अरे नेवरीकर पाय उचलून जा. इकडे देवघाट एक्सप्रेस चालले. उमाजी सोबत आहे. परफेक्ट नियोजनाचा बादशाह. इकडे फलटण तालुक्यातली मुलुक मैदानी तोप मैदानात आली. सोमवार तरडपका फौजी ग्रुप बुलढाणा बुलढाणकरांचा बाबे आणि गुरसाळकरांचा गजा खाली चालला. सोमारावर तरडपकर खाली चालले. गाड्या सोमारावर पाय उचलून जाऊ द्या. दुशाचा 2 3 4 खाली गेलाय. आदाचा 6 7 8 9 वाले गाड्या झोपून तयार राहा. आदाचा 6 7 8 9 वाले गाड्या झोपून तयार राहा. या सलीम चाचा बाहेर या. या सलीम चाचा बाहेर या. नोंद बंद झालेली आहे. शेवटच्या 5 गाड्या इथे घेत आहेत. कुणी या ठिकाणी नोंद करायला येऊ नका. नोंद पूर्णपणे बंद म्हणजे बंद झालेली आहे, कारण वेळेत फायनल होणं गरजेचं आहे. यात्रेचं मैदान आहे आणि वेळेत फायनल पार पडला पाहिजे. पलीकडे वैभव शेठ आणि पिंटू शेठ आले. गरिबांचा कैवारी वैभव शेठ कदम इथा. घ्या वळून घ्या. आशिफ शेठ गाड्या वळून घ्या. 2 3 4 खाली दुशाचा. आदाचा 6 7 8 9 वाले गाड्या झोपून तयार राहा. आदाचा 6 7 8 9 गाड्या झोपून तयार राहा. आदाचा 6 7 8 9. या आशिबाया गाड्या वळून घ्या. दुशाचा 2 3 4 खाली आणि निकाल रेषेवर पंच. आता एक पण गाडी खाली सोडू नका. कुणाचा लाड करू नका. आता एक पण गाडी खाली सोडू नका. आणि आदाचा 6 7 8 9 वाले गाड्या झोपायला घ्या. आदाचा 6 7 8 9 गाड्या झोपायला घ्या.
घ्या वळून घ्या. हो आता नोंद बंद करावं. आता कुणाची गाडी नोंद करू नका. ऊन लागायला लागले, बैलगाडी मालकाला आत्ता जाग आली. कमिटीनं निर्णय घेतला नोंद बंद करायचा आणि बैलगाडी मालक झाले गोळा. आता माझी घ्या तुझी घ्या. सकाळपासून दोन दोन वेळा पळले तरी पण अजून इच्छा आहे गाडी नोंद करायची. गाड्या सोडा. या गाड्या सुटल्या. दुसऱ्याचा या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्या. चार गाड्या चार गाड्यामध्ये सुरत चालू आहे. जिगरबाज मैदानी त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हराचा खेळ आहे. अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली चार गाड्यात. पंचांचाही खस पडाला. या पंच निकाल द्या. या पंच निकाल द्या. गाड्या सोडून येणारे बाहेर चला. दुसरा गट क्रमांक 2 चा निकाल, निकाल आणि निकाल. दुसरा गट क्रमांक 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी शिवसागर गायकवाड सोहली ही गाडी सेमीसाठी पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
अरे गाड्या सुरू येणार सवलीकर, हो सवलीकर, आओ बाहेर या. खाली गाड्या सुटतायत. दुशाचा गट क्रमांक 3 सुटतोय. गाड्या सोडा. दुशाचा गट क्रमांक 3 सोडा. 1ला झरे करत, 2ला ढोकमोड करत, 3ला लेंगरे करत, 4ला डिस्कर करत, 5ला शिंदेवाडी करत आणि 6ला देवापूर करत. आओ नोंद बंद करा. नोंद करणारे बास करा नोंद आता. गरिबांचा कैवारी खाली पळत चाललाय. फक्त तळमळ आहे गोरगरीब जनतेसाठी. वैभव शेठ कदम विटेखार, जोरात स्पीड लावा वैभव शेठ. खाली गट वळलाय, निकालात वाढला पाहिजे. हो निकाल रेषेले पंच, पंच काय आहे बघा. गाड्या सोडा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला दुशाचा 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या पाहताय, 3 गाड्या, 3 गाड्यांचा रणसंग्राम आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. पलीकडे जीवा पळतोय, अतिशय सुंदर अशी लढत. मांडव्याच्या शिलच निर्वाद वर्चस्व. नंबर डेकर गाडीवर नंबर टाका.
पंच निकाल. दुसरा गट क्रमांक 3 चा निकाल, निकाल आणि निकाल. दुसरा गट क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी कुमारी आदिरा सागर मध्ये लेंगरे ही गाडी सेमीसाठी पात्र. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक आणि हार्दिक असा अभिनंदन. सुंदर गाडी पळाली, गुरसाळकरांच्या जीवाची गाडी आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली. मांडवी याचा शिलनाग बाळू ड्रायव्हर मांडवे खार. आणि लाईव्ह वाले दुसरा गट क्रमांक 2 स्क्रीनला घ्या. ह्याच्या अगोदरचा गट स्क्रीनला घ्या. 4 या दुसऱ्याचा. हो, नोंद बंद करा, आता पावती पुस्तक बंद करा. शेवटची एक नोंद घ्या. 2 गाड्या फक्त नोंद करा, पावती पुस्तक बंद करून टाका. जमा करा पावती पुस्तक. आणि या ठिकाणी आता शेवटचे लॉट जाहीर केले जात आहेत. दुसऱ्याचा 2 द्या इकडे जरा. 4 नंबर तासाला पुकार 6 गाड्या होत्या. या ठिकाणी मगाशी पंचाच्याकडून चोखबोल झाली. दुसरा गट क्रमांक 2 चा निकाल आहे. दुसरा गट क्रमांक 2 चा निकाल आहे. बरं बघा स्क्रीनला बघा, मग इकडे या. पंचाने आता जो निकाल दिला मगाशी तो बरोबरचा निकाल आहे. आणि या ठिकाणी पंच कोणी लांब बोटवर करू नका, इकडे येऊन निकाल जाहीर करा. गाड्या सोडा. दुसऱ्याचा 4 सोडा. आदाचा 6 7 8 9 वाले गाड्या झुपून तयार राहा. आदाचा 6 7 8 9 गाड्या झुपून तयार राहा.
आणि निकाल रेषेवर पंच तुमच्यातला एक प्रतिनिधी इकडे लावून देत जावा, तरच या ठिकाणी निकाल जाहीर करा. कुणी बोट वर करू नका. आहो खाली बसा की. गाड्या सोडा. दुशाचा 4 सोडा. आदतचा 6 7 8 9 वाले गाड्या झोपून तयार. आदतचा 6 7 8 9 गाड्या झोपून तयार राहा. वेळ लावू नका. आदतचा 6 7 8 9 वाले गाड्या झोपून तयार राहा. आणि नाव नोंद पूर्णपणे बंद झालेली आहे. कुणी या ठिकाणी गाडी नोंद करायला येऊ नका. सुंदर गाडी आणि किरण ड्रायव्हर वरुडकरांनी सुंदर गाडी पळाली. रुद्रा आणि देवाची सुंदर गाडी आणि किरण ड्रायव्हर वरुडकरांनी. आणि दत्ता शेठ तुम्ही इकडे निकाल घेऊन सांगायला या आणि कुणी बोट वर करू नका. त्याबद्दल या ठिकाणी करण ड्रायव्हरला 200 रुपयाचं बक्षीस आले. समालोचन करताना 200 बक्षीस आलं. मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सोडा. दुशाचा या मैदानातला 4 सोडा. दुशाचा 4 ऐका. 1 ला प्रथमेश मच्छिंद्र बर्गे भाकरवाडे, 2 ला खंडोबा प्रसन्न संभाजी पाटोळे गुरसाळे, 3 ला सिद्धिविनायक ग्रुप आऊन पैलवान संदीप जाधव खबारवाडी वाघेरी, 4 ला खंडोबा प्रसन्न प्रशांत भैया दिसले सोळवाडी. आणि 5 ला हॉटेल जिवाळा आरोही कंसे अंगापूर. हा या मैदानातला दिशाचा 4 आहे. सुंदर गाडी आणि बाळूने गाननकरांचा पाखऱ्या पळाला, त्याबद्दल या ठिकाणी बाळूला गाननकरांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलंय. आणि समालोचन करताना 200 रुपये बाळू आपण आपलं बक्षीस तिकडेच घ्या.
कुठला पण पार्ट.
गाड्या सोडा. हो 5. गाड्या सोडा. दुसऱ्याचा 5 आणि 6 कुणाकडे आहे बघा. चिट्ट्या कुठे आहेत बघा, चिट्ट्या आणून द्या. दुसऱ्याचा 5 आणि 6. गाड्या सोडा. दुसऱ्याचा 4 सोडा. गाड्या सोडा. दुसऱ्याचा या मैदानातला 4 सोडा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या या मैदानातला दुसऱ्याचा 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा 3 गाड्या पळतात, 3 गाड्यामध्ये चुरस आहे. जिगरबाज बैलांनी त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हराचा खेळा बैलाबरोबर ड्रायव्हरचा खसपणा लागतोय. सुंदर अशा 2 गाड्या लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत. 2 गाड्या लढा. अलीकडे सोमा पलीकडे बाबा. 2 गाड्यात लढत झाल्या. अलीकडे सोमा होता तरडपचा आणि पलीकडे बबन होता रेणावीचा. पंच निकाल द्या, इकडे येऊन द्या दत्ता शेठ, निकाल इकडे घेऊन या आणि मगच निकाल द्या.
अतिशय सुंदर अशी लढत.
या हो दत्ता शेडिया.
इकडून एक इथं सांगा.
6 7 8 9 आदतचा, आदतचा 6 7 8 9. दुसरा गट क्रमांक 4 चा निकाल, निकाल आणि निकाल. दुसरा गट क्रमांक 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न संभाजी पाटोळे गुरसाळे ही गाडी सेमीसाठी पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं सोमा ड्रायव्हरचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. सुंदर गाडी पळाली आता, उजवीला पळाला संभाजी पाटोळे गुरसाळेकरांचा गजा पळाला आणि त्याच्या जोडीला फौजी ग्रुप बुलढाणा बुलढाणकरांचा बाब्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र गेली सोमा ड्रायव्हर तरडपकरांनी. येत्या दिवसाचा 6 7 8 9 आणि आदतचा Hello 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 hello. दुसरा गट क्रमांक 2 चा निकाल. तास क्रमांक 4 शिवसागर गायकवाड सोवली आणि तास क्रमांक 5 आरोही अनिल पुजारी हिंगणी.
हॅलो, आदतचा या मैदानातला
आदतचा किती आहे? शेवट शेवट
15 आहे का? आदतचा 15 तास क्रमांक 1. आदतचा 15 तास क्रमांक 1 श्री विठोबा प्रसन्न दिव्य लक्ष्मी ज्वेलर्स मायणी. आदतचा 15 तास क्रमांक 2 महाकाल ग्रुप वडूज. आदतचा 15 तास क्रमांक 3 सद्गुरू बाळूमामा प्रसन्न गणेश शेठ बार्शी ब. आदतचा 15 तास क्रमांक 4 गणनायक ग्रुप नेवरिया. आदतचा 15 तास क्रमांक 5 हरनाई प्रसन्न बापूशेठ पिसाळ चोराडे 15:55. आणि आदतचा 15 तास क्रमांक 6 एकाच मालकाची चिठ्ठी होती. आदतचा 15 तास क्रमांक 6.
अहो द्या की इकडे पाहिजे.
15 तास क्रमांक 6 कुमारी सिद्धी आदी खुबाले रोहित काका इस्लामपूर. हा या मैदानातला आदतचा 15 परत एकदा ऐका. एकला श्री विठोबा प्रसन्न दिव्य लक्ष्मी ज्वेलर्स मायणी, 2 ला महाकाल ग्रुप वडूज, 3 ला सद्गुरू बाबा प्रसन्न गणेश शेठ बार्शी, 4 ला गणनायक ग्रुप नेवरी, 5 ला हरनाई प्रसन्न बापूशेठ पिसाळ चोराडे आणि 6 ला कुमारी सिद्धी आदी खुबाले रोहित काका इस्लामपूर. हा या मैदानातला आदतचा 15. आद आद hello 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 आद.